नमस्कार, मी चालले आता दवाखान्यात मम्मी आणि पप्पाला घेऊन. नमस्कार, आले मी घरी आत्ताच. परत डॉक्टरने औषधे दिले. आता ते दुसरे औषध होते, ते दुसऱ्या डॉक्टरकडे गेले ते. हे बघा, दाढ माझी सुजलेलीच आहे, दिसत असेल तुम्हाला इथनं. हे बघा आणि हे बघा, हे इथनं असं हे सगळं सुजले आणि दुखती खूप. तर हे बघा, परत आता हे दुसरे औषधं, हे हे बघा, हे आणि हे. आता हे परत 3 दिवसाचे औषध दिलेत. त्यांनी म्हणले की दाढ आहे ना म्हणजे खराब झाली आहे आणि त्याचं इन्फेक्शन झाले तिथं हिरडीमध्ये, पूर्ण इथून ते पूर्ण इन्फेक्शन झालं आहे. तर ती दाढ आहे ना काढायला लागणार आहे. आणि दाढ काढून ते इन्फेक्शन ते आत सगळं ते म्हणजे खराब झाले ना ते हिरडीला, तिथं ते सगळं हे होतं, पस असं नाही कसं हे होतं, लाल लाल नाही का रक्त वगैरे असं ते सगळं हे होत असतं आणि इथं हिरडीची इथं बाहेर येतं आणि तिथनं मग ते म्हणजे जास्त त्रास होतो. तर आता त्यांनी म्हणले की हे गोळ्या खा 3 दिवसाच्या. आता गोळ्या हे बघा काढलीच होती, एक काढली, हे बाकीच्या काढायच्यात. जेवण तर मी जातानाच केलं, तर म्हणलं नाही का त्यांनी इंजेक्शन वगैरे काय दिलं आणि मम्मी म्हणले तिथंच नाही का ते लगेच काढा, तर म्हणजे जेवण वगैरे कर. तर मी जेवण करून गेले ते, तर आत्ता आले, जास्त काही वेळ लागला नाही. तर आता गोळ्या वगैरे खाते, जेवणाच्या आधी एक सांगितलेली. तर आता तर मी जेवण करून गेलते, तर ती रात्री खाईल आणि जेवणानंतर 2 सांगितल्यात ते आत्ता खाते. हे चिठ्ठी पण आहे, हे बघा चिठ्ठीत आता एक नाही तर एक, एक नाही तर एक, काय ना काय आहेच बाबा. आता हे दवाखाना मागं लागले. हे बघा, ह्या गोळ्या आणल्यात. आता एक हो नको तोडू मम्मा, ते मम्मीला गोळी खायची, नको नको राहून दे जा. एक नाही तर एक, एक काय तुझं गाडी हो हा थांब ना, गोळी खाऊ दे मम्मीला, मग आपण जाऊ. मुलगा आहे खेळतोय, दे दे ते गोळी दे इथं. गोळी नको मम्मी, तोडू नको, गोळी खायची आता मम्मीला. खूप दुखतंय माझं. काय एक नाही तर एक, एक नाही तर एक दवाखाना सुरूच आहे. पहिलं मला दुखायला लागलं, त्यानंतर ते हे दाढीचं दाखवलं, दाढ काही राहीना, ते म्हणजे लवकरात लवकर करून घ्यायला लागल. इथं सगळे
मग मला हे दे माझी गाडी. मला दे दे मग मी तुला हे दे.
भांडणाचं सुरू झालं नाही की तर आता दवाखाना मागा लागला. किती दिवस झाला आता मी 15 दिवस झाले गोळ्याच. ओ हा बरं, हे ते गोळ्या आहेत माझ्या, हात नको लावू. दे दे इकडे, दे इकडे दे.
हे गोरी. मी बघतो.
अरे औषधं आहेत ते, मावशी दाढ दुखते ना म्हणून.
दात.
हो, मावची दाढ दुखते ना.
निघला. दात आहे मी काढायचे.
तर आता गोळ्या वगैरे खाते. <laughs> मला माऊ म्हणतो, माऊ आहे मी. चला एक नाही तर एक आता आहेच. आता 15 दिवस झाले गोळ्या महागा लागतात, अजून किती दिवस आता लागतात काय माहिती. ह्याला खर्च पण लय सांगितलं आहे त्यांनी. ते दाढ काढणार, त्याच्या आत जे काय आहे ना ते खराब झालेले हिरडीचं ते सगळं ते क्लीन करणार.
हे पण मामाने गोली फेकून दिली.
अरे गोळी येते बाळा, असं करू नको.
मी आलो.
ती सगळं क्लीन करणार. क्लीन वगैरे केल्यानंतर मग त्या दाढीला तिथं ते टाके बसवणार, टाके लावणार. तर आता मला तेच विचार करून असं वाटायला लागलं की नको उगाच, मला भीती वाटते एकतर. आता बघू काय होते. मला भीती वाटते. ते चेक करायला लागले तेव्हाच मला भीती वाटत होती, का तर इतके दुखते आणि ते परत काय करणार, इंजेक्शन मारणार म्हणले, ते भूल देणार असं तसं. मला तर लय टेन्शन येते. काय असं वाटते करावंच नाही, पण नाही केलं तरी पण इतका त्रास होतोय. आता काय करू, करायला तर लागणार आहे, इलाज नाही. बघू आता काय.